नमस्कार माझ्या दत्त परिवारा, कसे आहात तुम्ही सर्व? मला पूर्ण खात्री आहे की श्रीपाद वल्लभ आणि नृसिंह सरस्वती महाराजांच्या कृपेने तुम्ही तुमच्या संसारात अगदी सुखी आणि आनंदात असाल. महाराजांचा आशीर्वाद ज्याच्या पाठीशी आहे त्याला या जगात कसली हो भीती? मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील खूप खास व्हिडिओ ठरणार आहे. आज आपण अशा एका ग्रंथाचा प्रवास करणार आहोत ज्या ग्रंथाने लाखो लोकांची आयुष्य सावरली आहेत. तो ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र. कधीकधी आपल्याला वाटतं ना की माझ्याच नशिबात ही दुःख का, किंवा मी देवाला इतकी हाक मारतोय तरी तो धावून का येत नाहीये? तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या एक तासाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. फक्त एक विनंती आहे, हा व्हिडिओ शांत ठिकाणी बसून मनापासून ऐका. पण पुढे जाण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायला आवडेल, तुमच्या आयुष्यात कधी असा एखादा क्षण आलाय का जिथे तुम्हाला वाटलं की आता सगळंच संपलंय आणि अचानक महाराजांच्या कृपेने एखादा मार्ग निघालाय? तुमच्या आठवणी नक्की कमेंटमध्ये शेअर करा, मी त्या वाचायला खूप उत्सुक आहे. नामधारक आणि सिद्धमुनीची भेट. कथेची सुरुवात होते एका साध्या भोळ्या भक्तापासून, ज्याचं नाव होतं नामधारक. तो तुमच्या माझ्यासारखाच संकटांनी गांजलेला होता. रडत रडत तो भीमा अमरजा संगमावर जाऊन बसला. देवा, तू आहेस का, हा टाहो त्याने फोडला. तेवढ्यात समोरून एक तेजस्वी जटाधारी सिद्धमुनी आले. त्यांनी विचारलं, का रडतोयस नामधारका? नामधारक म्हणाला, महाराज, मी देवाचा निस्सीम भक्त असूनही माझ्याच नशिबी ही गरिबी आणि संकटं का? महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बाळा, दुःख हे तुझ्या कर्माचं फळ असतं, पण भक्ती ही त्या दुःखाचा अग्नी विझवण्याचं सामर्थ्य ठेवते. चल, मी तुला दत्तात्रेयांच्या चमत्कारी अवतारांची कथा सांगतो. मित्रांनो, इथूनच खऱ्या अर्थाने श्री गुरुचरित्राची पावलं आपल्या घरात उमटायला लागतात. सती अनुसये आणि त्रिमूर्तीचा जन्म. सिद्धमुनींनी पहिली कथा सांगितली ती सती अनुसयेची. ब्रह्मा, विष्णू आणि महेश भिक्षू बनून अनुसयेच्या दारात आले आणि त्यांनी एक अजब अट घातली, विवस्त्र होऊन आम्हाला वाढ तरच आम्ही जेवू. अनुसयेने डगमगून न जाता आपल्या पतीच्या चरणांचं तीर्थ त्यांच्यावर शिंपडलं आणि ते तीनही देव लहान बालक झाले. आता विचार करा, एखादा धिप्पाड माणूस लहान बाळ कसा होऊ शकतो? आजचं विज्ञान सांगतं की हे विश्व ऊर्जेच्या लहरींनी बनलेलं आहे. माता अनुसयेची संकल्पशक्ती इतकी प्रबळ होती की तिने त्या ऊर्जेला पुन्हा एकदा मुळापासून बदललं. ज्याला आपण आज मॅटर मॅनिप्युलेशन म्हणतो, ते अनुसयेने हजारो वर्षांपूर्वी आपल्या श्रद्धेच्या जोरावर केलं. तिने विज्ञानाला सुद्धा आपल्या पातिद्रव्याच्या समोर झुकायला लावलं. पुढे कथा येते गांगापूरची. भास्कर ब्राह्मण नावाचा एक अत्यंत गरीब पण श्रद्धाळू भक्त. त्याने भक्तीने हजारो ब्राह्मणांना जेवणाचं आमंत्रण दिलं, पण घरात जेवण होतं फक्त 10-15 माणसांचं. भास्कर घाबरला. लोक म्हणतील काय हा वेडा माणूस. महाराजांनी हसून सांगितलं, भास्करा, भांड्यावर कापड टाक आणि वाढायला सुरुवात कर. आणि काय आश्चर्य, हजारो लोक जेवले तरी ते अन्नाचं भांडं रिकामं झालं नाही. मित्रांनो, इथे आठवतं ते अल्बर्ट आईन्स्टाईनचं E is equal to mc² सूत्र.
ऊर्जेचं रूपांतर पदार्थात होणं. महाराजांनी त्या रिकाम्या पोकळीतून अन्नाचे कण तयार केले. ही किमाया पाहून भास्कर मंत्रमुग्ध झाला. तुमच्याही बाबतीत कधी असं घडलंय का? घरामध्ये पाहुणे खूप आलेत आणि अन्नाचा अंदाज चुकलाय, पण देवाचं नाव घेऊन वाढलं आणि अन्न अगदी पुरून उरलं. असा अनुभव आला असेल तर दत्त महाराज असं कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आता जो प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे तो ऐकताना अंगावर शहारे येतील. एक माता आपल्या मृत मुलाला घेऊन स्वामींच्या दारात आली. डॉक्टर, वैद्य सगळ्यांनी आशा सोडली होती. ती माता आक्रोश करत होती. स्वामींनी त्या मुलाकडे स्थिर नजरेने पाहिलं आणि काय चमत्कार, त्या मुलाचं शरीर पुन्हा उबदार झालं, श्वास चालू झाला आणि तो बाळ रडायला लागला. डॉक्टर ज्याला डेथ म्हणतात तिथे हृदय थांबतं, पण स्वामींनी आपल्या योगशक्तीने त्या मुलाच्या पेशींमधील मायटोकॉन्ड्रियामध्ये पुन्हा ऊर्जा भरली. जसं बंद पडलेला फोन चार्जर लावला की सुरू होतो, तसंच स्वामींनी त्या मुलाच्या कॉन्शियसनेसला पुन्हा शरीराशी जोडून दिलं. हा मृत्यूवर विजय मिळवण्याचा अगाध प्रयोग होता. तर माझ्या प्रिय भक्तांनो, 52 अध्यायांचा हा सारांश आपल्याला एकच गोष्ट शिकवतो की संकट कितीही मोठं असलं तरी तुमचा गुरु त्यापेक्षा मोठा आहे. स्वामी कधीच गाणगापूर सोडून गेले नाहीत, ते आजही आपल्या अवतीभोवती आहेत. फक्त गरज आहे ती एका मनापासून मारलेल्या हाकेची. कथा संपवण्यापूर्वी मला तुम्हाला एक मनापासून प्रश्न विचारायचा आहे. आजच्या या धावपळीच्या जीवनात तुम्हाला कधी असं वाटतंय का की कुणीतरी अज्ञात शक्ती तुमचं रक्षण करतंय? तुमच्या आयुष्यात आलेल्या अशा एखाद्या लहानशा चमत्काराचा अनुभव आज इथे मोकळेपणाने लिहा. तुमची एक कमेंट दुसऱ्या एखाद्या खचलेल्या माणसाला प्रेरणा देऊ शकते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना हा आशीर्वाद शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका दैवी प्रवासात. तोपर्यंत म्हणा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.